पवार साहेबांच्या बरोबर राहणं हे नैतिकदृष्ट्या जास्त महत्त्वाचं वाटलं मला. पवार साहेबांच्यावर प्रचंड त्याचा परिणाम त्यांच्या राजकारणावर, त्यांच्या याच्यावर होऊ शकतो, त्यामुळं संकटं वाढतील अशी माझी त्यावेळी धारणा होती. त्यामुळे मी संपर्कात होतो, नाही होतो असं नाही.
सगळे सहकारी एक भूमिका घेत आहेत, त्यावेळी तुम्ही मात्र समोर संधी दिसत असताना साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेतानाची मनस्थिती काय होती?
एक म्हणजे मी पक्षाचा अध्यक्षच होतो आणि मला आजही माझं हे मत आहे की या पक्षाची शकलं जर झाली तर प्रचंड नुकसान सगळ्यांचंच होणार आहे आणि म्हणून ही शकलं होऊ नयेत आणि हा पक्ष एकत्रित राहावा म्हणून मी प्रयत्न करत राहिलो. कदाचित काही लोकांना वाटलं असेल की आता हे पण सामील होत आहेत, पण पवार साहेबांच्या बरोबर राहणं हे नैतिकदृष्ट्या जास्त महत्त्वाचं वाटलं मला आणि म्हणून मी पवार साहेबांच्याबरोबर राहायचा निर्णय घेतला. आणि ह्या सगळ्या आमच्या सहकारी जे आहेत त्यांनी एका विशिष्ट परिस्थितीत काही कारणं आहेत त्याला त्यांनी निर्णय घेतला आणि त्यामुळं पवार साहेबांना त्यांच्या पक्षाचाच मी अध्यक्ष आहे, त्यामुळं त्यांच्या पक्षाचा अध्यक्ष गेला तर पवार साहेबांच्यावर प्रचंड त्याचा परिणाम त्यांच्या राजकारणावर, त्यांच्या याच्यावर होऊ शकतो आणि माझ्यावर त्यांनी विश्वासानं जबाबदारी टाकली असताना मीच त्यांना सोडणं हे मला नाही शक्य झालं.
पण असा एक आक्षेप अनेक पत्रकार घेतात साहेब की ज्या पद्धतीने शिवसेनेत जेव्हा दोन गट तयार झाले त्यावेळी जी एक आक्रमक, अतिशय आक्रमक अशी भूमिका घेतली गेली ती त्या मानाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून घेतली जात नाही नाही आणि त्यामुळे एक संभ्रम असा तयार केला जातो आणि जो अनेकदा हा बातम्यांमधून येतो, अनेकदा सांगितलं जातं की Jayant Patil साहेब सुद्धा जे पवार साहेबांना सोडून गेले त्यांच्या संपर्कात आहेत आणि ते कधीही तिकडे जाऊ शकतील अशा बातम्या अधूनमधून पेरल्या जातात. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी संभ्रमाची अवस्था आहे त्याचं एकदा तुम्ही स्पष्टीकरण द्यावं.
चांगला प्रश्न आहे. कसं आहे की हे मिटावं म्हणून मी प्रयत्न करणाऱ्यात होतो सुरुवातीपासून आणि पक्ष विभागला जाऊ नये त्यामुळं संकटं वाढतील अशी माझी त्यावेळी धारणा होती. त्यामुळे मी संपर्कात होतो, नाही होतो असं नाही. मी प्रफुल्ल पटेल, अजित पवार यांच्याशी मी बैठका केलेल्या आहेत, चर्चाही केलेल्या आहेत, नाही असं नाही. आणि त्या बाबतीत वेगळ्या चर्चा झाल्या. आता तो चर्चेचा खाजगी तपशील आहे, पण सुरुवातीचा महिनाभर हा प्रयत्न आम्ही करत होतो की दोन्हीतलं अंतर कमी व्हावं, पण ते करू शकलो नाही आम्ही. आता लोकांची भावना अशी आहे की हे कधी काही करतील किंवा हे जाऊ शकतील, अशी मानसिकता लोकांची त्या काळात होती. आता मला वाटत नाही की तशी मानसिकता असण्याचं कोणतं कारण आहे. वेगळे मार्ग झालेत, वेगळ्या मार्गाने जायचं ठरलेलं आहे. आता जे होईल ते होईल पुढं, आता नशिबात जे असेल ते होईल. पण मी तुम्हाला माझ्या निर्णयाच्या मागं काय भूमिका आहे यापूर्वी सांगितलं.